पश्चिम बंगाल पोलिसांनी हे प्रकरण ज्या प्रकारे हाताळलं असं प्रकरण मी गेल्या तीस वर्षात कधीही पाहिलेलं नाहीये, हे विधान केलेलं आहे सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती जे बी पारडीवाला यांनी. पश्चिम बंगालमधील महिला डॉक्टर खून आणि बलात्कार प्रकरणी सुप्रीम कोर्टामध्ये आज याचिका पार पडली आणि ही याचिका पार पडत असताना सुप्रीम कोर्टानं पश्चिम बंगाल सरकार आणि पोलिसांवरला खडे बोल सुनावले. हे खडे बोल सुनावतानाच सुप्रीम कोर्टानं आज सुनावणीवेळी काही महत्त्वाचे निर्देश देखील दिले. आजच्या सुनावणीवेळी नेमकं काय काय घडलं हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रमोद जगताप आणि सकाळ माध्यम समूहाच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. पश्चिम बंगालमध्ये घडलेल्या घटनेनंतर देशभरामध्ये संतापाची लाट उसळलेली असतानाच सुप्रीम कोर्टानं स्वतःहून या घटनेची दखल घेत सुमोटो याचिका जी आहे ती दाखल केली होती आणि त्या याचिकेवरती आज दुसऱ्यांदा सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठापुढे सुनावणी पार पडली. ही सुनावणी पार पडत असतानाच सुप्रीम कोर्टाच्या न्यायमूर्तींनी काही महत्त्वाचे सवाल जे आहेत ते पश्चिम बंगाल सरकार आणि पोलिसांना विचारले. त्यात प्रामुख्याने जर बघितलं आपण, सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांनी पोलिसांना सवाल विचारला, तुमच्याकडे जर या घटनेची नोंद पहाटे पाच वाजता झाली होती तर क्राईम सीन रात्री साडे अकरा वाजता का सुरक्षित करण्यात आला, अशा पद्धतीचा सवाल कोर्टानं विचारतानाच अठरा तास जर तुम्हाला सीन सुरक्षित करण्यासाठी लागत असतील तर हे सगळं अस्वस्थ करणार आहे, असं गंभीर विधान सुप्रीम कोर्टाच्या मुख्य न्यायमूर्तींनी पोलिसांना केलेलं आहे. अनैसर्गिक मृत्यूची नोंद तुम्ही केली ती साडे अकरा वाजता पोस्टमार्टम झाल्यावरती का, अशा पद्धतीचा सवाल देखील सुप्रीम कोर्टानं विचारत पोलिसांना खडे बोल सुनावले. आजच्या सुनावणीवेळी प्रामुख्याने जर बघितलं तर सुप्रीम कोर्टाच्या न्यायमूर्तींचा जो सुनावणीचा जो एकंदरीत व्ह्यू होता तो व्ह्यू पश्चिम बंगाल सरकार असेल किंवा पश्चिम बंगाल पोलीस असतील यांनाच या प्रकरणी प्रश्न विचारणार असल्याचं आपल्याला बघायला मिळालं. सुप्रीम कोर्टानं असं देखील म्हणालं की प्रथमदर्शनी असं दिसतंय की ती नोंद जी आहे ती जाणीवपूर्वक उशिरा करण्यात आली, अशा पद्धतीचा एक विधान सुप्रीम कोर्टानं केलं. सोबतच या प्रकरणाचा तपास जो आहे तो आता सीबीआयकडे देण्यात आलेला आहे, त्यामुळं सीबीआयने या घटनेचा तपास व्यवस्थित करावा अशा पद्धतीचं विधान देखील सुप्रीम कोर्टानं सीबीआयच्या वतीनं जे बाजू मांडत होते त्या वकिलांच्या वकिलांना केलं. प्रामुख्याने जर बघितलं आपण तर आजची सुनावणी दिवसभर दोन्ही बाजूंनी युक्तिवाद पार पडला. म्हणजे पश्चिम बंगाल सरकारच्या वतीनं कपिल सिब्बल यांनी देखील युक्तिवाद करत काही महत्त्वाचे मुद्दे मांडले, पण हे मुद्दे मांडत असताना पश्चिम बंगाल सरकारवरती सुप्रीम कोर्टानं जास्तीत जास्त ताशेरे ओढल्याचं आजच्या सुनावणीवेळी एकंदरीत आपल्याला बघायला मिळालं. आजची सुनावणी पूर्ण संपल्याच्या नंतर पुढची सुनावणी जी आहे ती पाच सप्टेंबरला सुप्रीम कोर्टानं ठेवलेली आहे. पण ही सुनावणी ठेवताना सुप्रीम कोर्टानं काही महत्त्वाचे निर्देश देखील दिलेले आहेत. कोर्टानं म्हटलं की जे डॉक्टर निदर्शनं करत आहेत त्या डॉक्टरांवरती अटक केली जाऊ नये, सोबतच गुन्हा दाखल करू नये, अशा पद्धतीची कारवाई देखील त्या डॉक्टरांवरती करण्यात येऊ नये असं म्हणत असतानाच डॉक्टरांनी आता पुन्हा कामावरती रुजू व्हावं अशा पद्धतीच्या सूचना देखील डॉक्टरांना सुप्रीम कोर्टाच्या वतीनं देण्यात आलेला आहे. सुप्रीम कोर्टानं पोलिसांना म्हटलं की जे डॉक्टर आता कामावरती हजर होतील त्यांना तुम्ही अटक करू नका किंवा त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारचा गुन्हा जो आहे तो नोंद करू नका असं म्हणत असतानाच कोर्टानं महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते सुनावणीवेळी सांगितल्याचं आपल्याला बघायला मिळालं.
केंद्रीय आरोग्य सचिव असतील किंवा विविध राज्यांचे मुख्य सचिव आणि पोलीस महासंचालकांना बैठक घेण्याचे निर्देश देखील आजच्या सुनावणीवेळी कोर्टानं दिल्याचं आपल्याला बघायला मिळालं. खरं तर मागच्या काही दिवसांपूर्वी कोर्टानं या सगळ्या संदर्भात एक नॅशनल टास्क फोर्सची देखील नियुक्ती केलेली होती. वेगवेगळ्या संस्थांमध्ये काम करणारे डॉक्टर असतील किंवा केंद्रीय स्तरावरचे अधिकारी असतील, या सगळ्यांची एक टीम कोर्टानं बनवलेली होती आणि कोर्टानं सांगितलेलं होतं की त्यांना अहवाल जो आहे तो पुढच्या तीन आठवड्यांमध्ये देण्याच्या सूचना केलेल्या होत्या. आजच्या सुनावणीमध्ये कोर्टानं प्रामुख्यानं पश्चिम बंगाल सरकारला जास्तीत जास्त धारेवर धरल्याचं आपल्याला बघायला मिळालं. खरं तर या प्रकरणावरनं विरोधी पक्ष असेल किंवा सत्ताधारी केंद्रातील जो भाजप आहे त्या भाजपकडनं सत्ताधारी तिथला म्हणजे पश्चिम बंगालचा जो सत्ताधारी पक्ष आहे ममता बॅनर्जी यांचा, त्या पक्षावरती जोरदार टीका केली जात आहे. पश्चिम बंगालचं ममता बॅनर्जी सरकार जे आहे ते ही घटना दाबतंय अशा पद्धतीचा देखील आरोप भारतीय जनता पार्टीच्या अनेक नेत्यांनी केल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं होतं. सुप्रीम कोर्टानं देखील पश्चिम बंगाल सरकार आणि प्रामुख्यानं पोलिसांवरती कडक ताशेरे ओढल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं होतं. आता पुढच्या सुनावणीवेळी नेमकं काय होतं हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. मागच्या काही दिवसांपासून जे डॉक्टर होते ते संपावरती गेलेले होते, त्यांनी आंदोलन सुरू केलेलं होतं, न्याय मिळावा अशा पद्धतीची भूमिका त्या डॉक्टरांची होती. ते डॉक्टर आता पुन्हा सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानंतर किंवा सुप्रीम कोर्टाच्या सूचनेनंतर कामावरती येतात काही बघणं महत्त्वाचं असणार आहे. मागच्या काही दिवसांपासून डॉक्टरांच्या आंदोलनामुळे सर्वसामान्य नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता, तो त्रास आता सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानंतर तरी कमी होतो का हे बघावं लागणार आहे. पाच सप्टेंबरला पुढची सुनावणी होणार आहे. त्या सुनावणीपर्यंत सीबीआय नेमकं आपल्या तपासात पुढं काय काय गोष्टी करतं आणि कशा पद्धतीचा तपास सीबीआय करतं हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.